तुमच्या मुलाच्या डोळ्याचा नंबरही सतत वाढतोय का? काय काळजी घ्यायला हवी? बघा, पूर्वी असं होतं की चौथी पाचवी आली तरी मुलांच्या डोळ्याला नंबर नसायचा. काय कारणं आहेत की ज्यामुळे लवकर वयामध्ये हा चष्मा सुरुवात होतोय? तर सगळ्यात पहिलं गर्भिणी ह्यांनी सुद्धा काही काळजी घ्यायला पाहिजे. जर तेव्हा मातेने जर आहार विहार नसेल नीट केला, काही तिने विरुद्धान्न सेवन केलं असेल तरी जेनेटिकली मुलांना हा नंबर येऊ शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन डेफिशियन्सी किंवा स्क्रीन टाईम वाढलेला आहे आणि डोळ्यांना आपण जो व्यायाम द्यायला पाहिजे आपण तो देत नाही आणि ह्या सगळ्यामुळे चष्म्याचा नंबर सतत वाढत राहतो. असाच एक पेशंट आलेला, छोटा मुलगा होता, तो आत्ता पहिलीमध्ये होता आणि भिंगाचा चष्मा त्याला होता. त्याला म्हटलं की ठीक आहे चल, हा चष्म्याचा नंबर कमी नाही झाला तरी वाढू नाही देणार. आणि त्याला काही आपल्या Tanvi Herbals ची कॉम्बिनेशन दिली आणि त्याला डोळ्याचे व्यायाम दिले. एका डोळ्याला एक डोळा बंद करून बॉल या साईडनी ह्या साईडला फिरवायचा किंवा त्राटक करायला सांगितलं, आहारामध्ये काय बदल करायचे त्याला सांगितलं आणि एका महिन्यामध्ये जो त्याचा सतत पॉईंट फायने नंबर वाढत होता तो वाढला नाही. जर आपण प्रयत्न केले ना तर आपल्याला यश नक्की मिळतं. तुमच्याही मुलांना जर डोळ्याला चष्मा असेल आणि त्यांचा नंबर सतत वाढत असेल तर तुम्ही मला जरूर संपर्क करा.